नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक खूप महत्त्वाचा विषय पाहणार आहोत, वजा सर्वात जास्त बुद्धिमान मुलं कोणत्या महिन्यात जन्माला येतात. दर्शकांनो, ही गोष्ट जर तुम्हाला समजली तर तुमच्या मुलांचं आयुष्य यशस्वी होऊ शकतं. म्हणूनच ही गोष्ट प्रत्येक व्यक्तीने समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला एक नम्र विनंती आहे, जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण अशाच प्रकारे योग्य व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. व्हिडिओला लाईक देखील करून टाका आणि कमेंटमध्ये Swami Samartha नक्की लिहा. ज्योतिषशास्त्र आणि जन्माचा महिना, बुद्धिमत्तेचा संबंध. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. ज्योतिषशास्त्रात जन्माच्या वेळेला आणि महिन्याला खूप महत्त्व दिलं जातं. असा एक सर्वसामान्य समज आहे की जन्माचा महिना मुलाच्या बुद्धिमत्तेवर आणि व्यक्तिमत्वावर प्रभाव टाकतो. या विश्वासामागे काही ज्योतिषीय आणि पारंपरिक विचार आहेत, जे व्यक्तीच्या भावी आयुष्याची दिशा ठरवतात असं मानलं जातं. ज्याप्रमाणे प्रत्येक राशीचं स्वतःचं असं वैशिष्ट्य आहे, त्याचप्रमाणे प्रत्येक महिन्यात जन्माला येणाऱ्या व्यक्तींचे गुणधर्म आणि स्वभाव वेगळे असतात. या व्हिडिओमध्ये आपण जन्माच्या महिन्यानुसार मुलांच्या बुद्धिमत्तेवर आणि त्यांच्या व्यक्तिमत्वावर होणाऱ्या परिणामांबद्दल सविस्तर चर्चा करणार आहोत. जन्माच्या महिन्यानुसार मुलांची वैशिष्ट्ये. जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये जन्मलेली मुले, नेतृत्वाचे गुण आणि उच्च बुद्धिमत्ता. असं मानलं जातं की जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये जन्मलेली मुले सर्वाधिक बुद्धिमान आणि आत्मविश्वासू असतात. यामागे काही विशिष्ट कारणे आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार जानेवारीमध्ये मकर आणि कुंभ राशीचे तर फेब्रुवारीमध्ये कुंभ आणि मीन राशीचे प्रभाव असतात. नेतृत्व क्षमता. या महिन्यांत जन्मलेली मुले लहानपणापासूनच नेतृत्वाचे गुण दाखवतात. ते कोणत्याही समूहात नैसर्गिकरित्या पुढे असतात आणि इतरांना मार्गदर्शन करतात. शाळेत किंवा खेळतानाही ते पुढाकार घेतात. उच्च आत्मविश्वास. त्यांच्यात प्रचंड आत्मविश्वास असतो, ज्यामुळे ते कोणतीही नवीन गोष्ट स्वीकारण्यास किंवा आव्हान स्वीकारण्यास कचरत नाहीत. हा आत्मविश्वास त्यांना आयुष्यात मोठे यश मिळवून देतो. नवनवीन उद्दिष्टे. ही मुले नेहमी नवीन उद्दिष्टे ठरवतात आणि ती साध्य करण्यासाठी कठोर परिश्रम करतात. त्यांचे ध्येय स्पष्ट असते आणि ते त्यासाठी झोकून देतात. पालकांना अभिमान. त्यांच्या कर्तृत्वामुळे आणि यशाने त्यांच्या पालकांना नेहमीच अभिमान वाटतो. ते कुटुंबाचे नाव उज्ज्वल करतात. या मुलांमध्ये निर्णयक्षमता चांगली असते आणि ते योग्य वेळी योग्य निर्णय घेतात. त्यांची तार्किक विचार करण्याची क्षमता उत्तम असते. मार्च आणि एप्रिलमध्ये जन्मलेली मुले, उत्साह आणि ध्येयवेडेपणा. मार्च आणि एप्रिलमध्ये जन्मलेली मुले स्वभावतः खूप उत्साही आणि ध्येयवेडी असतात. या महिन्यांत मीन आणि मेष राशीचा प्रभाव दिसून येतो, ज्यामुळे त्यांच्या स्वभावात काही विशेष गुणधर्म येतात. तापट आणि उत्साही स्वभाव. त्यांच्यात ऊर्जा प्रचंड असते. ते उत्साहाने भरलेले असतात आणि प्रत्येक काम जोमाने करतात. पण कधीकधी त्यांचा स्वभाव तापट असतो आणि ते पटकन प्रतिक्रिया देतात.
स्वतःला सिद्ध करण्याची इच्छा. त्यांना नेहमी स्वतःला इतरांपेक्षा श्रेष्ठ सिद्ध करण्याची तीव्र इच्छा असते. यामुळे ते कोणतीही स्पर्धा स्वीकारण्यास तयार असतात आणि त्यात जिंकण्यासाठी प्रयत्न करतात. अविचारीपणा. उत्साहाच्या भरात ते कधीकधी अविचारीपणे वागतात आणि त्याचे परिणाम त्यांना नंतर भोगावे लागतात. करिअरमध्ये यश. करिअरच्या बाबतीत ते खूप महत्त्वाकांक्षी असतात. आपल्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी ते काही वेळा अनैतिक मार्गांचा अवलंब करतात आणि त्यांना त्याचे वाईट वाटत नाही असे मानले जाते. त्यांचा फोकस केवळ यशावर असतो. लवकर निर्णय घेणारे. ते निर्णय घेण्यास वेळ लावत नाहीत आणि झटपट कृती करतात, ज्यामुळे त्यांना काही वेळा फायदा होतो, पण काही वेळा नुकसानही होते. मे आणि जूनमध्ये जन्मलेली मुले. शुद्ध मन आणि संघर्ष क्षमता. मे आणि जूनमध्ये जन्मलेली मुले अत्यंत भाग्यवान आणि शुद्ध मनाची मानली जातात. वृषभ आणि मिथुन राशींचा प्रभाव या मुलांवर असतो. शुद्ध मन आणि परोपकारी स्वभाव. त्यांचे मन खूप स्वच्छ असते आणि त्यांना इतरांना मदत करायला आवडते. ते निस्वार्थपणे लोकांच्या मदतीला धावतात. अडचणींचा सामना. परोपकारी स्वभावामुळे त्यांना अनेकदा अडचणींचा सामना करावा लागतो, कारण काही वेळा त्यांचे साधेपण लोक गैरफायदा घेऊ शकतात. लवचिकता आणि दृढनिश्चय. हे लोक खूप लवचिक आणि दृढनिश्चयी असतात. कितीही अडचणी आल्या तरी ते हार मानत नाहीत आणि मार्ग शोधतात. स्वतःचे भविष्य घडवणारे. त्यांच्यात स्वतःचे भविष्य घडवण्याची प्रचंड क्षमता असते, मग ते चांगले असो किंवा वाईट. योग्य मार्ग निवडण्याची शक्ती त्यांच्याकडे असते. शांत आणि संयमी. हे स्वभावतः शांत आणि संयमी असतात, ज्यामुळे ते कठीण परिस्थितीतही शांत राहून विचार करू शकतात. जुलै आणि ऑगस्टमध्ये जन्मलेली मुले. दयाळूपणा आणि यशप्राप्ती. जुलै आणि ऑगस्टमध्ये जन्मलेली मुले दयाळू आणि सरळ स्वभावाची असतात. कर्क आणि सिंह राशीचा प्रभाव त्यांच्यावर दिसून येतो. दयाळू आणि सरळ. ते खूप दयाळू आणि प्रामाणिक असतात. त्यांचे मन निर्मळ असते आणि ते कोणाचाही वाईट विचार करत नाहीत. इतरांना मदत. त्यांना इतरांना मदत करण्याची आवड असते आणि ते नेहमी मदतीसाठी तयार असतात. पालकांचा आदर. ते आपल्या पालकांचा खूप आदर करतात आणि त्यांची सेवा करण्यात त्यांना आनंद मिळतो. मोठे होण्याची इच्छा. त्यांना इतरांच्या नजरेत मोठे व्हायचे असते आणि चांगले काम करून आपले स्थान निर्माण करायचे असते. यशस्वी जीवन. त्यांच्या प्रयत्नांमुळे आणि चांगल्या स्वभावामुळे ते सहसा आयुष्यात यशस्वी होतात. समाजात त्यांना मान मिळतो. आकर्षक व्यक्तिमत्व. सिंह राशीच्या प्रभावामुळे त्यांच्यात एक विशेष आकर्षण असते, ज्यामुळे लोक त्यांच्याकडे आकर्षित होतात. सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये जन्मलेली मुले आध्यात्मिक आणि प्रामाणिक. सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये जन्मलेली मुले खूप आध्यात्मिक आणि प्रामाणिक असतात. कन्या आणि तूळ राशीचा प्रभाव या महिन्यांत जन्मलेल्या व्यक्तींवर असतो. आध्यात्मिक वृत्ती. त्यांना अध्यात्म आणि धार्मिक गोष्टींमध्ये खूप रस असतो. ते देवावर आणि नशिबावर विश्वास ठेवतात. पूजापाठ आणि ध्यान. ते नियमितपणे पूजापाठ करतात आणि ध्यानात वेळ घालवतात. त्यांच्या जीवनात आध्यात्मिक शांतीला महत्त्व असते. अनैतिक मार्गांपासून दूर. ते कधीही अनैतिक मार्ग स्वीकारत नाहीत. त्यांना प्रामाणिकपणे काम करणे आवडते. कठोर परिश्रम. ते आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी कठोर परिश्रम करतात आणि सचोटीने वागतात. देवावरील विश्वास. कितीही अडचणी आल्या तरी ते देवावरचा विश्वास सोडत नाहीत आणि देवाच्या कृपेने त्या अडचणींवर मात करतात. न्यायप्रिय. तूळ राशीच्या प्रभावामुळे ते न्यायप्रिय असतात आणि इतरांशी योग्य व्यवहार करतात.
नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये जन्मलेली मुले सहानुभूती आणि देशभक्ती. नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये जन्मलेली मुले विचारपूर्वक वागणारी आणि सहानुभूती असणारी असतात. वृश्चिक आणि धनु राशीचा प्रभाव या महिन्यांत जन्मलेल्या व्यक्तींवर असतो. विचारपूर्वक आणि सहानुभूती. ते खूप विचारपूर्वक वागतात आणि इतरांविषयी त्यांना खूप सहानुभूती असते. इतरांचे दुःख ते समजून घेतात. देशभक्ती. त्यांच्यात देशभक्तीची भावना खूप तीव्र असते आणि ते देशासाठी काहीतरी करण्याची इच्छा ठेवतात. आव्हाने स्वीकारणे. ते कोणत्याही आव्हानांना सहज सामोरे जातात आणि हार मानत नाहीत. पालकांची सेवा. आपल्या पालकांची सेवा करण्याची त्यांची तीव्र इच्छा असते आणि ते त्यांच्या आशीर्वादाला खूप महत्त्व देतात. देवावरील श्रद्धा. त्यांचा देवावर आणि त्यांच्या आशीर्वादावर दृढ विश्वास असतो, ज्यामुळे त्यांना कठीण परिस्थितीतही धीर मिळतो. आत्मविश्वासी आणि सकारात्मक. धनुराशीच्या प्रभावामुळे ते सकारात्मक आणि आशावादी असतात. कर्माचे महत्त्व. भविष्याचा आधार. या सर्व ज्योतिषीय विचारांच्या मुळाशी कर्माचे महत्त्व दडलेले आहे. या लेखानुसार आपलं भविष्य आपल्या मागील जन्मातील आणि या जन्मातील कर्मांवर अवलंबून असतं. पुनर्जन्म आणि कर्म. जे लोक श्रीमंत किंवा सुखकर जीवन जगतात त्यांनी मागील जन्मात चांगली कर्मे केली असावीत असं मानलं जातं. या उलट ज्यांना गरिबी किंवा अडचणींचा सामना करावा लागतो त्यांनी काही नकारात्मक कर्मे केली असावीत. सध्याच्या कर्मांचे महत्त्व. त्यामुळे आपलं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी सध्याच्या जीवनात चांगली कर्मे करणे खूप महत्त्वाचे आहे. परोपकाराचे महत्त्व. इतरांना मदत करणे, गरजूंची सेवा करणे आणि प्रामाणिकपणे जगणे यामुळे आपले कर्म चांगले होते. या चांगल्या कर्मांचे फळ आपल्याला याच जन्मी किंवा पुढच्या जन्मी मिळते. हे फळ यश, समाधान आणि शांतीच्या रूपात मिळते. निष्कर्ष. अशा प्रकारे ज्योतिषशास्त्रानुसार जन्माचा महिना मुलाच्या बुद्धिमत्तेवर, स्वभावावर आणि आयुष्यातील मार्गावर परिणाम करतो. ही केवळ एक पारंपरिक मान्यता असली तरी यातून लोकांना चांगल्या कर्मांची प्रेरणा मिळते आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवण्यास मदत होते. जन्माचा महिना कोणताही असो, प्रत्येक व्यक्तीमध्ये काहीतरी खास असते आणि योग्य प्रयत्नांनी व चांगल्या कर्मांनी कोणीही आपलं भविष्य घडवू शकतो. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.